आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. नागपुरातील अंबाझरी भागात प्रस्तावित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवनासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी प्रदान केल्यानंतर त्याच्या प्रशासकीय मान्यतेचा आदेश जारी करण्यात आलाय. यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून सार्वजनिक बांधकाम विभाग हे काम करणार आहे. वस्तू आणि सेवा कर रचनेमुळे देशात अनेक सकारात्मक बदल झाले. गत 7 वर्षात देशाच्या करामध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली. यानुरूप नवीन कायदे आले. कर विषयक कायदे, आर्थिक जबाबदारी याविषयी जनसामान्यांना साक्षर करून सर्वांना आर्थिक विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी चार्टर्ड अकाउंटंट्सनी अर्थात सीएंनी पुढाकार घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच नागपुरात आयोजित कार्यक्रमात केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या 18 ऑगस्टला सिव्हिल लाईन्स इथल्या डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृहात आयोजित करण्यात आलाय. यावेळी मंत्री महोदय फक्त नागपूर सुधार प्रन्यासशी संबंधित विषयांवरील निवेदनं स्वीकारणार आहे. 18 ऑगस्टला सकाळी 11 ते दुपारी 3 या कालावधीत गडकरी सिव्हिल लाईन्स इथल्या देशपांडे सभागृहात उपस्थित असतील. मध्य रेल्वेच्या अजनी रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास अंतर्गत पुढील 3 महिने अजनी इथल्या प्लॅटफॉर्म क्रमांक 3 हा पुनर्विकासाच्या कामासाठी बंद ठेवला जाणार आहे. या कामासाठी अजनी रेल्वेवरून काही गाड्यांना थांबा रद्द करावा लागणार असून काही रेल्वे या नागपूर स्थानकावरून चालवल्या जाणार असल्याची माहिती मध्य रेल्वे नागपूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक मनीष अग्रवाल यांनी नुकतीच नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. नागपूर शहरातील पाचपावली परिसरात एका बांधकामाधीन इमारतीत गुप्तरित्या मेफेड्रोनचा उत्पादन सुरू असल्याची गोपनीय माहिती महसूल गुप्तचर संचालनालयाच्या मुंबई क्षेत्रीय युनिटला मिळाली होती. या विशिष्ट माहितीच्या आधारे नुकतंच एक सुसंघटित शोध मोहीम राबवण्यात आली. या टोळीचा म्होरक्या आणि मेफेड्रॉन उत्पादनात गुंतलेल्या 3 साथीदारांना अंमली पदार्थ आणि सायकोट्रोपिक NDPS कायदा 1985च्या तरतुदीनुसार अटक करण्यात आली आहे. औषधी गुणतत्व असणारा रानमेवा प्रत्येकाला उपलब्ध व्हावा आणि शेतकरी गटांना या रानभाज्यांच्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळावी या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात 12 आणि 13 ऑगस्ट रोजी 2 दिवसीय राज्यस्तरीय रान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाचा आज शेवटचा दिवस आहे. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत काल सकाळी 10 वाजता नागपूर मनपा मुख्यालयात तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबवलं जात असून शहरात देशभक्तीचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी मनपातर्फे विविध उपक्रम घेण्यात येत आहे. याशिवाय काल संध्याकाळी 6:30 वाजता रेशीमबागेतल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात एक शाम शहीदो के नाम या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. तत्पूर्वी 9 ऑगस्ट रोजी मनपा अधिकाऱ्यांनी तिरंगा शपथ देखील घेतली.
आपल्या समाजातील प्रत्येक गरिबाचं जगणं सुसह्य करणं हा आपला उद्देश आहे. त्यासाठी आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात गरिबांना जास्तीत जास्त सुविधा आणि सेवा देण्याचा आपला प्रयत्न असतो, कारण गोरगरीब जनतेची सेवा करणं हेच खरं राजकारण आहे असं आपल्याला वाटतं, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित लाभार्थी मेळावा आणि चष्मे वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी भाजपाचा पार्टी विथ अ डिफरन्स असा उल्लेख केला होता, कारण आपला पक्ष कुण्या एका परिवाराचा नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्तेच या पक्षाचे मालक आहेत आणि कार्यकर्ता हीच पक्षाची सर्वात मोठी ताकद आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. भाजपाच्या मध्य नागपूर कार्यकारिणीची बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर तत्वज्ञान विभागात रुचिर शर्मा लिखित What Went Wrong with Capitalism या प्रसिद्ध पुस्तकावर परिसंवाद आयोजित करण्यात आला. विदर्भ अर्थशास्त्र परिषद आणि पदव्युत्तर तत्वज्ञान विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं नुकताच परिसंवाद पार पडला. या परिसंवादात प्रमुख वक्ता म्हणून सोलापूर विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस आणि अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले उपस्थित होते. वेगळ्या विदर्भ राज्याच्या मागणीकरता 10 ऑगस्ट क्रांती दिनाच्या पाडव्याला विदर्भ राज्य आंदोलन समितीद्वारे नागपुरातील यशवंत स्टेडियममधून लाँग मार्च काढण्यात आला. हजारो विदर्भवादी विधानभवन नागपूर इथं स्वतंत्र विदर्भ राज्याचा ध्वज फडकावून विदर्भ राज्य निर्माण करा याची चेतावणी देणार होते. मात्र टेकडी गणेश मंदिर जवळ बर्डी पोलिसांनी विदर्भ राज्य आंदोलन समितीचे ॲडव्होकेट वामनराव चटप, प्रकाश पोहरे, डॉक्टर श्रीनिवास खांदेवार आणि अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र.